1, 2, 3, 4.
बाईपण भारी देवा आणि झिम्मा 2च्या यशानंतर जिओ स्टुडिओज प्रस्तुत आणि JyotiDeshpande निर्मित 1 2 3 4 हा चित्रपट येत्या 19 जुलैला प्रदर्शित होत आहे. वैदेही परशुरामी, निपुण धर्माधिकारी, मृणाल कुलकर्णी, ऋषिकेश जोशी, सतीश आळेकर, शैला घाणेकर इत्यादी कलाकार यात आहेत. focusindian या नावाने प्रसिद्ध असलेला सोशल मीडियावरचा इन्फ्लुएन्सर स्टार karansonavane प्रथमच या चित्रपटाद्वारे मराठी सिनेमात पदार्पण करत आहे. वरुण नार्वेकर म्हणतात, नुकतंच लग्न झालेल्या समीर आणि सायलीला आयुष्याकडून एक मोठं सरप्राईज मिळतं. त्यामुळे सुरुवातीला दोघांनाही प्रचंड आनंद होतो. चित्रपटाची कथा, पटकथा आणि संवाद निपुण धर्माधिकारी आणि वरुण नार्वेकर यांची आहे. जिओ स्टुडिओज सोबत या चित्रपटाची निर्मिती RanjitGugle, KeyurGodse, निपुण धर्माधिकारी आणि NeerajBiniwale यांच्या BahawaEntertainment आणि 16x64 यांची आहे.